महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमच्या वतीने नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना सत्कार समारंभ. स्वरांजली चॅनलचे MD Dayanand मामड्याला यांची पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघमच्या सचिवपदी निवड झाल्याबद्दल महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे अध्यक्ष भूपती कमटम यांनी पुष्पहार घालून सत्कार केले आणि अखिल भारत पद्मशाली महिला संघमच्या सचिवापदी निवड आणि पद्मशाली शिक्षण संस्थेचे पंचवार्षिक निवडणुकीत तिसऱ्यांदा निवडून आलेले संगीताताई इंदापुरे यांचा सत्कार खजिनदार श्रीनिवास येमूल यांच्या हस्ते बुके देऊन सत्कार करण्यात आले. तसेच पेढे वाटून अभिनंदनही करण्यात आले. तसेच पुढील वाटचालीस शुभेच्छाही दिल्यात. यावेळी दयानंद मामड्याल यांनी सत्काराला उत्तर देताना समाजात एकी करण्याचे प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. तर संगीताताई इंदेपुरे यांनी सत्कार केले बद्दल आभार मानले. सदर कार्यक्रमात प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, महाराष्ट्र राज्य पद्मशाली युवक संघटनेचे अध्यक्ष दत्तात्रय बडगू, उद्योगपती महात्मा मित्र मंडळाचे मुरलीधर आडम आणि मोहनदास चिलका आदी मान्यवर उपस्थित होते.